नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. बदलापूर प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याचे एन्काउंटर झाला, दोन दिवस झाले. एकूण माध्यमांमध्ये गदारोळ चालू आहे. विरोधी पक्ष सत्ताधाऱ्यावरती आरोप करतायत, जाणीवपूर्वक ही चकमक घडवून आणण्यात आली, चमकण्यासाठी हे करण्यात आलेलं आहे. एकूण गृह खात्यावरती फडणवीसांचं नियंत्रण नाही, अशा सगळ्या गोष्टी चालू आहेत. तर ही एक नैसर्गिक प्रक्रिया घडली. जेव्हा एखादा आरोपी पोलिसावरती चक्क मी आता एकालाही सोडणार नाही म्हणून बंदूक रोखतो, तेव्हा स्वसंरक्षणासाठी त्यांनी केलेली कारवाई आणि त्यात आरोपीचा मृत्यू झाला असं पोलिसांचं म्हणणं आहे. सरकारने तसा खुलासा केला आहे. याची आता सी I D चौकशी होणार आहे, न्यायालयीन चौकशी होणार आहे. पण आपल्याकडे एकूण असे काही विषय घडले की त्याची चर्चा कशी सुरू राहते बघा. आता या सगळ्या प्रकरणामध्ये जे सह आरोपी आहेत, म्हणजे संस्था चालकावरती आरोप ठेवण्यात आलेला आहे, ते फरार आहेत, त्यांना वाचवण्यासाठी या गोष्टी केल्या, लोकांचं लक्ष विचलित होण्यासाठी केल्या, अशा सगळे आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. आपल्याला जर आठवत असेल हैदराबादचं प्रकरण, हैदराबादच्या प्रकरणामध्ये झालं कसं होतं की आरोपीला घेऊन जात असतानाच तिकडे आरोपी पळून जाण्याचा प्रयत्न केला आणि त्याला गोळ्या झाडल्या. असा अनेक ठिकाणी बिहारमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये अगदी आपल्याकडे असे एन्काउंटर गोपीनाथ मुंडे गृहमंत्री होते तेव्हा त्या काळातही घडले. असे आरोप तेव्हा पण करण्यात आले. आता हे प्रकरण नव्याने सुरू झाल्यामुळं याच्यावरती लगेच निवडणुकीच्या तोंडावरती विषय आहेत आणि अशा पद्धतीचे आरोप सुरू आहेत. आता काय की आरोपीचा खून झाला, मग बदलापूरचा बदला बरोबर झाला का? काही ठिकाणी बॅनर झळकले. न्यायालयीन प्रक्रियेला समजा जर उशीर होत असेल, अशाच पद्धतीचा न्याय दिला गेला पाहिजे असा म्हणणारा एक वर्ग आहे. अशा अनेक गोष्टी आहेत. माध्यमांमध्ये अशा चर्चा चालत राहतात, विषय लागतात लोकांना. पण काय आहे की कोणी काय आरोप करावा? गृहमंत्री राहिलेला माणूस असं म्हणतो की त्याच्या हातात बेडे आहेत, मग त्यांनी बंदूक कशी हिसकटून घेतली? मग ती बंदूक हिसकटून न घेता मग आता ते प्रकरण काय झालं, त्याची बेड्या काढण्यात आल्या आणि त्या क्षणी त्यांनी बंदूक हिसकावून घेतली आणि गोळीबार केला, पोलिसाच्या पायाला ती लागली. आता होतं असं काही काही वेळेला बेसावध क्षणी असे प्रकार घडतात आणि त्या बेसावध क्षणाचा फायदा आरोपीने उचलण्याचा प्रयत्न केला आणि पोलिसांनी त्याला चोख उत्तर दिलं. आता स्वसंरक्षणात हे त्यांनी करायला पाहिजे होतं का न करायला अशी पुन्हा ते न्यायालयात चर्चा चालू होईल होईल पण लोकांमध्ये हा विषय काही त्या अक्षय शिंदेच्या बाजूनी म्हणजे काय कौतुक करण्याचा विषय नाही आहे किंवा त्याच्यावरती टीका करून मग विरोधकांच्या वरती जे आरोप होत आहेत की त्या अक्षय शिंदेला तुम्ही काय हुतात्मा बनवणार आहात का, काय चाललंय आपल्या ह्या आरोप प्रत्यारोपामध्ये? मूळ विषय राहतो कडेला आणि विषय दुसरीकडेच जातो. इकडे या सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये मूळ प्रकरण काय, त्या प्रकरणाला न्याय मिळण्यासाठी आणि जे काही गोष्टी आहेत त्या पुढे व्हायला पाहिजेत, पुढे गतीनं वाढलं पाहिजे, विषय पुढे रेटला गेला पाहिजे. त्यापेक्षा एकमेकावरती कुरघोड्या कशा करता येईल, तुमचं कसं चुकलं आणि यांचं कसं चुकलं याच्यातच आनंद मानला जातोय. अशा घटना पुन्हा घडणार कशा नाहीत? या घटनेच्या मुळात जाऊन काय काय काळजी घ्यायला पाहिजे हे जे मूळ विषय व्हायला पाहिजेत, खरं म्हणजे सगळ्यांनी मिळून यावरती विचार करायला पाहिजेत, पण दुर्दैवाने ते होताना दिसून येत नाही. आम्ही राजकारणासाठी राजकारण करत नाही असं म्हणायचं आणि केवळ राजकारण आणि राजकारणच करायचं. असे जे सामाजिक प्रश्न आहेत त्या सामाजिक प्रश्नाकडे गांभीर्याने पाहिलं जात नाही आणि म्हणून मग एखादी घटना अशी घडल्यानंतर त्या घटनेचे पडसाद कसे उमटतात याचे एक उत्तम उदाहरण आहे. म्हणजे त्या बदलापूरमधल्या लोकांनी सांगितलं की आता आम्ही इकडे त्याचा अंत्यसंस्कार बदलापुरात होऊ देणार नाही. पोलिसांच्या ऐकून सगळ्या चौकशीच्या यंत्रणेमध्ये त्याच्या कुटुंबियांना भेटलं जाईल, त्यांचं म्हणणं घेतलं जाईल, त्यांची नोंद घेतली जाईल, त्या सगळ्या प्रकरणाचा तपास पोलिसांच्या पद्धतीनं होणार आहे. पण ह्यातनं जे राजकारण होतंय, अशा घटना घडत असताना ते पाहिलं जाईल ना की शाळेने ज्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं तिकडे एखादा पुरुष काम करतोय, याकडे का लक्ष दिलं जा नाही? मग आत्ता काय की ह्या प्रकरणानंतर महाराष्ट्रातले सगळे संस्थाचालक अनेक ठिकाणी अशा पद्धतीचं निवेदन देत आहेत की कुठली गोष्ट घडली तर त्याला थेट संस्थाचालकाला जबाबदार धरणं हे कुठ कितपत बरोबर आहे? मग आम्ही शाळा चालवायच्या का नको? हां, शाळेमध्ये काळजी घेतली पाहिजे, तिथं C C T V camera बसवला पाहिजे, सगळं तुम्ही सांगा, पण कुठली एखादी घटना घडली की थेट संस्थाचालकाला जबाबदार धरणं हे बरोबर नाही, असं प्रत्येकजण आपापली बाजू मांडतो आहे आणि त्यातून आपल्यावरती उगीचच प्रकरण कुठलंही शेकू नये असा प्रयत्न करतोय. हे जे मुद्दे येत आहेत ना त्यावरती एकदा संकलित विचार, एकत्रितपणे विचार होण्याची गरज आहे. त्यात समजा जर त्रुटी असतील, लूपहोल्स असतील तर त्यात सुधारणा व्हायला पाहिजेत. पण उठ की सूट एकमेकावरती आरोप करत राहणं, राजकारण एक राजकारण करत राहणं हे एकूण आता आपल्या लोकांचा स्वभाव बनतो आहे. आणि त्यामुळं आरोपाकडं किंवा कोणी कोणाच्या टिप्पणीकडं जे गांभीर्यानं घ्यायला पाहिजे ते गांभीर्यानं घेतच नाहीत. राजकारणी मंडळी असंच म्हणतात, म्हणून सामान्य माणसं याकडे दुर्लक्ष करत असतात. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.